नमस्कार, N S P news success Palghar. Sarvadnya petroleum Mokhada उदघाटन सोहळा करण्यात आला. माजी आमदार सुनील चंद्रकांत भुसारा यांच्या पेट्रोल पंप उद्घाटन सोहळा करताना त्यांच्या आईच्या हस्ते करण्यात आला आणि मा ना श्री नरहरीजी झिरवाळ साहेब, अन्न व औषधे प्रशासन विभाग, महाराज्य मंत्री यांच्या हस्ते करण्यात आला व सर्व पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते.
नामदार श्री नरहरी झिरवाळ साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं आगमन सुद्धा झालेलं आहे. फटाक्यांच्या आतिषबाजीने त्यांचं स्वागत करत आपण सुरुवातीला अगदी शब्द सुमनांनी आपण त्यांचं स्वागत करूया. यानंतर बहुजन विकास आघाडीचे सर्वे सर्व लोकनेते, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, सर्वांना परिचित असलेले हितेंद्रजी आप्पा ठाकूर साहेब सुद्धा पाच मिनिटाच्या आत इथे येत आहेत. यानंतर आपल्या सर्वांचे परिचित असलेले बोईसर विधानसभेचे माजी आमदार आणि ठाणे सहकारी जिल्हा बँकेचे विद्यमान संचालक राजेशजी पाटील साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. यानंतर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, आपण आपल्या मोखाडा तालुक्याचे भूषण ज्यांना आपण म्हणतो ते प्रकाशजी निकम साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या मोखाडा नगरपंचायतीचे नगर अध्यक्ष आणि शिवसेनेचे तालुका प्रमुख अमोलजी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तदनंतर आपले माजी बांधकाम सभापती आणि राष्ट्रवादीचे डहाणू तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट काशीनाथजी चौधरी या ठिकाणी उपस्थित आहेत. भाजपचे नेते जिल्हा उपाध्यक्ष संतोषजी चोथे साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. यानंतर आमचे मित्र माजी सभापती प्रदीपजी वाघ या ठिकाणी उपस्थित आहेत. उपसभापती त्र्यंबकेश्वरचे रविराज भोळे उपस्थित आहेत, खंडूजी भोळे उपस्थित आहेत. आपले माजी डीवायएसपी आपल्या सर्वांचे लाडके शांतारामजी वळवी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व पक्षाचे तालुका अध्यक्ष अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष विलासजी पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष सनीबाई पवार, ज्येष्ठ नेते रघुनाथ काका पवार, एकनाथ शेठ पवार, प्रल्हाद काका कदम, डॉक्टर कडव काका सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रकाशजी चुंबळे सर सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जमशेदभाई शेख उर्फ लारा या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी आपला माणूस सुनील भाऊ भुसारा यांनी सर्व प्रमुख पाहुण्यांचं, प्रमुख अतिथींचं स्वागत केलेलं आहे. यानंतर फीत कापून आपण या पेट्रोल पंपच्या ज्या दोन मशीनी आहेत त्याचं उद्घाटन करणार आहोत. ठिकाणी होत आहे माजी आमदार राजेशजी पाटील साहेब, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रकाशजी निकम साहेब, संतोषजी चोथे साहेब, नगराध्यक्ष अमोलजी पाटील साहेब, बहुजन विकास आघाडीचे तालुका अध्यक्ष अमजदजी अन्सारी, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष विलासजी पाटील, राष्ट्रवादीचे दुसऱ्या शरद पवार पक्षाच्या तालुका अध्यक्ष सनीबाई पवार, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जमशेदजी शेख. सर्वज्ञ पेट्रोलियमचे उद्घाटन या ठिकाणी आज हा सोहळा पार पडतो आहे. यासाठी अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्याचे मंत्री नरहरी झिरवाळ साहेब, लोकनेते जितेंद्रजी आप्पा ठाकूर साहेब, माजी आमदार राजेशजी पाटील, माजी आमदार आणि आपला माणूस सुनील भाऊ भुसारा, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाशजी निकम, संतोषजी चोटे, अमोलजी पाटील साहेब, या ठिकाणी ॲडव्होकेट काशीनाथजी चौधरी, माजी बांधकाम सभापती, असे सर्व मान्यवर.
सुनील, तुझा तुझ्या तिन्ही भावांना मनपूर्वक शुभेच्छा देतो या पंपाबद्दल. तुझ्या मातोश्रीचा तुझ्यावर आशीर्वाद आहे.
मी आज आमचे जावाई सुनील भुसारा साहेब आणि त्यांचे दोन्ही बंधू यांनी मिळून हा जो काही सर्वज्ञ पेट्रोल पंप या ठिकाणी उद्घाटन आमच्या हस्ते, मग त्या उद्घाटनाला आदरणीय सुनील आप्पा, राजेश पाटील, या विभागातले सर्व जिल्हा परिषदेचे, महापालिकेचे, नगरपंचायतचे आजी माजी आणि भावी सुद्धा सदस्य मंडळी सगळ्यांना बोलून आमच्या आणि या परिसरातले सगळे ग्रामस्थ, मग त्यात सरपंच असतील, वेगवेगळ्या सहकारी संस्थांचे पदाधिकारी असतील, सगळ्यांना बोलून अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडला. त्यानिमित्तानं मी समा तमाम ह्या मोखाडा विभागातील आणि राज्यातील जनतेच्या जनतेला दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि भुसारा कुटुंबियांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो की एक समाजातला, आदिवासी समाजातला माणूस एक चांगल्या उद्योगाकडे झेप घेतोय, त्यांची अशाच पद्धतीने उत्तरोत्तर प्रगती होत राहो अशा सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तुम्ही काय सांगाल, तुम्हाला पालघर जिल्ह्याची जबाबदारी दिलेली आहे अजितदादांनी, तुम्ही गेल्या दोन दिवसापासून या ठिकाणी आहात, कसा वाटला तुमचा पालघर जिल्ह्याबद्दल?
हा बोला. दोन दिवस मी इकडं आहे, पण कालचा दिवस हा दौऱ्याचा दिवस म्हणून होता, तो मी पूर्वी दिलेला होता आणि आजचा दिवस हा फक्त एक घरगुती दिवस, एक आनंद, दीपावली आणि पंपाचं उद्घाटन. त्याच्यामुळं एकूण परिस्थिती म्हणताना राजकीय परिस्थिती जर विचारत असाल तर आज इथं बघितलं तर इथं राजकारण तसं इतर राज्यातील इतर जिल्ह्यांपेक्षा, तालुक्यांपेक्षा वेगळं वाटलं का आजही खेळीमेळीच्या वातावरणात ही सगळी मंडळी त्या कार्यक्रमाला होती. बोलताना सुद्धा मग भाजप असेल, सेना असेल, उबाठा गटाचे असतील, पवार साहेबांच्या गटाचे असतील, असे सगळे मिळून अगदी खेळीमेळीच्या वाती वातावरणात या ठिकाणी एकमेकाचे चेष्टा मस्करी करतात, सगळ्या गोष्टी करतात. आणि म्हणून सर्वसामान्य जनतेला काय करायचं आहे, वर नेते ज्या पद्धतीने वेळेवर वातावरण तयार राहील त्या पद्धतीनं त्या ठिकाणी निवडणुका होतील.
तुम्ही बोलले तर एका गाडीवर दोन गाड्या घ्या अशा पद्धतीने तुम्ही भाषणात बोलले, पण मात्र गाडी घेतल्यानंतर हो आदिवासी जे गावपाडे त्यांच्यापर्यंत जाण्यासाठी रस्तेच उपलब्ध नाही आहे, यासाठी आपण काय प्रयत्न करतो?
माझा म्हणायचा उद्देशच तो होता, पंप चालवायचा आहे तर त्याला निव्वळ गाड्या घेऊन रस्ते करूनच चालणार नाही. का मी माझ्या तालुक्याचं उदाहरण सांगितले का एक दिवस गावाच्या गावं ओस पडून पिंपळगाव ओझरला जी गावं गेली होती ती गावं पुन्हा आता गावात एक गाडी होती तर गावात आता दहा पंधरा गाड्या असतील. अशा मापाने कधी तयारी झाली का जेव्हा पाण्याचे साठा साठे निर्माण केले तेव्हा थोडीशी शेती वाढते. शेती वाढली का ऑटोमॅटिकच त्या ठिकाणी इतर व्यवसाय वाढतात आणि ऑटोमॅटिक मग ट्रॅक्टर येतात, वाहनं येतात. अशा पद्धतीने मी सांगितलं. त्याच्यामुळे रस्ता हा विषय एक वेगळा आहे. विकास हा सगळ्या बाजूने जेव्हा होईल त्याला विकास म्हणतात. निव्वळ रस्त्यांवरच विकास नसतो. पाणी, वीज, रस्ते, आरोग्य, शिक्षण या सगळ्या गोष्टींचा यांच्याकडून मी अपेक्षा व्यक्त केल्या.
तर राजकीय पक्ष तर बोलले तर अजितदादा बोलले की नगरपालिका असो किंवा महानगरपालिका असो स्वबळावरती लढणार आहे, तर हे स्वबळावरती लढणार का जिल्हा परिषदमध्ये पण असं काय अजेंडा आहे?
अजितदादा बोललेत हे मी तर नाही ऐकलं का अजून महायुतीचंच जर कुठं काही त्यांचं ठरलेलं नाही आपण कसं लढायचं तोपर्यंत खाली चर्चा होण्याचं काही कामच नाही. जो तो काही कार्यकर्ते म्हणत असतात तो त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. धन्यवाद.